ओके बरे आणि तुम्ही हे जे घुमटाक जे चमडे बी वापरता ते कसले चमडे हे पहिल्या कसे आले की घाराचे बेन आयल्या कारण आता बोकडेचे च वापरतात okay. so, ही जी आता घुमटा दिसतात सैडिक बी ती सगळी बोकडेच्या चमडेची

ओके okay. तुम्हें हमका एक घुमट साधु दाखोपा शकता आता ओके okay. तो तुम्हें हमका एक घुमट साधु दाखया गजेश बाप घुमट साजोव जी कला असा ती तुम्ही तुमच्या बाबांकडल्या आत्मसात केला असं तुम्ही म्हणतात किती वर्षा झाली तुमच्या या परंपरेक लहान असत घुमटी आणि कला आता प्रयत्न करता वीस वर्षां घुमट काम करता फाटले वीस वर्षांच्या तुम्ही हे काम करता पहिली तुमचे बाबा करताले तर आज व ही जी कला तुम्ही आत्मसात केल्या आणि घुमटा बी तुम्ही सादयता तर त्याच्याबद्दल तुम्हाला कसे दिसतं सांगा म्हणजे घुमट बांतर बी च कारण त्या मेहनत खूप असता पहिले जा बांधताले त्या जा पहिलीची पिढी आशिली बांधपीड त्या आता आमच्या आता युवा सो जाता एक परंपरा सांभाळपूर प्रयत्न करतात हो ओके तुमच्याकडे लोक बी बांधकाम दि साधोवता भरपूर जणांनी साधारण चौथ म्हणजे जवळजवळ चारशे ते पाचशे हा घुमटा घुमट सादोपाक कितलो वेळ लागता साधारण एक घुमट साधारण एक दहा okay. ता ते बारा मिनटं ओके आणि किती प्रोसेस हे साधोपचं प्रोसेस असं काय ना फुग घालची आणि फुव घातल्या उपरात साधोपास घेतात ओके सो आता तुम्ही हे जे घुमट सादयता ते रेडी जायत आयिल्ले असा नी सो so, हे आता सुकत बी घालचे पडत तसे किती एकदा बांधले एक म्हणत सुक दोन त्या उपरांत ते सुक किती दीस एका सुकपाक साधारण दोन दिस जर एक बरे करकरीत वत आले सकाळ वतान करकरीत सुकपाक 이번에 많이 만났었잖아요. 부모들이나. 오케이. 그래서 꽤다 계. 부모님한테 다는 다해 한다니까. सो हे घुमट रेडी झाले जितले तुम्ही उडता तितले ते बरे बघतात थोडे किती करतात की बेश्टे उदक बुडवून काढतात आणि बेश्टे ओढतात पण ते मागे वाजना जितले ओढटात तितलं घुमट बरं बसतं थोड्या लोकांना तसं समज असते की ना ते बोकडेचं काम बोकडेच टाकीचे असे काय वाजना त्यांचा काय वाजना कोणतं काही नसता तुम्ही जितले उडता त्याचे डिपेंड असत

नमस्कार आज आम्ही असा बोरे हांगासर आणि आमच्या वांगडा असा गजेश गोपाळ नाईक आम्ही तांच्याकडल्या त्यांच्या धंद्याबद्दल आणि कलेबद्दल जाणून घेऊया नमस्कार गजेश बाब तर तुम्ही जी वाद्या विकता चवथ लागी निमतान तुम्ही हे जे घुमट समेळ जे वेगवेगळी वाद्या जी विकतात ताच्याबद्दल आमकां थोडीशी माहिती दिवची तुम्ही आणि चवथ म्हणते की एक मनात एक वेगळीच उमेद असता आणि वाद्यांची आम्ही वाजयता घुमट म्हणा शेमेळ म्हणा कासाळे म्हणा सगळे वादले हा म्हणजे जे विकपिक हा साजरे करता ते उन्मिक दौरले असा आणि श्रद्धा म्युझिकल हाऊस या हांवें बोरी ह्या गावात म्हणजे भारत पेट्रोलियम पॉपुलाचा पेट्रोल पंप असा ताज्या ऑपोजीट एक लहानशे शॉप हांवें ओपन केल्ले आसा आनी ते सगळे विक्री खाती उपलब्ध आसा बोरी होंडा हांगा गजेश गोपाळ नाईक यांच्यानी श्रद्धा म्युजिकल हाऊस ह्या नावान गोयच्या पारंपारिक वाद्याची जी कला ती जपून दवरलेली असा त्यांच्या फुडल्या वाटचालीक खूप शुभेच्छा देव बरे करू